आहे. आपण एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने आज the- Jagdish Jagdish Thackeray यांच्या निवासस्थानी एकेचाळीस दिवसाचे कार्य त्यागाचे हवन पार पड पार पडत आहे व त्या हवनाची चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. स- मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. अं, बाबाच्या खांद्याला खांदा लावणाऱ्या वाराणसी आई उपस्थित आहे, आईंना माझा नमस्कार. मन सर्व सेवक सेवकिनी, बाळ गोपाळ सर्वांना माझा नमस्कार. मी एक माझ्या घरच्यांवर घडलेला एक अनुभव सांगते. माझ्या घरी माझ्या घरी हवन होतं. अं, दुपारी हवन घडलं, रात्री आमच्या घरी पन्नास लोकांचा स्वयंपाक केला. ते ज- रात्री सर्व जेवण घेऊन झाले आणि सकाळी जेव उरलं होतं. त्या जेव उरलं तर आम्ही घराबाजूला दिलं. तर बाजूचे परमात्मा एक जे सेवक आहे त्यांच्या घरी आम्ही ना जेवू दे अं, जेवू दिलं. ते त्यांनी ते जेवू नेलं, भाजी नेली आणि ते भाजी गरम केली. त्या ते भाजी त्या काकांनी, अं, जे काका कामाला जात होते गाडीवर, त्यांनी म्हणलं भाजी खराब नाही होत म्हणून त्यांनी डब्यावर नेली. त्यांनी डब्यावर नेली आणि असं झालं की ते जेवणासाठी त्यांनी डबा उघडला आणि त्या डब्यामध्ये पूर्ण शिजलेली पाल होती. त्यांनी तसाच आमच्या घरी अं, तशी तसाच त्यांनी घरी फोन केला आणि सांगितलं. त्या काकूंनी मला आवाज दिला, म्हणे बाई म्हणे आ- आईला आवाज दे म्हणे. मी माझ्या मम्मीला आवाज दिला आणि त्यांनी सांगितलं ते पूर्ण. तशीच माझी मम्मी घरी आली व बाबाच्या समोर कापूर लावला व हात जोडले आणि आप बाबासमोर हात जोडले. कोणाच्या जीवाला काही नाही झाले. जर आपण भगवंताच्या सत्यमर्यादा प्रेमाने वागलो तर आपल्या केसाला पण धक्का नाही लागत. आणि बाबा, मी ह्या वर्ष ह्या वेळेस मी ह्या वर्षी मी दहावीची परीक्षा देत आहे. बाबा, मला चांगल्या पर्सेंटेजने पास होऊ द्या, मी एवढीच विनंती करते. आणि माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकभूल झाली असेल तर मला मा- मी माफी मागते आणि मी माझ्या शब्दाला विराम देते. सर्वांना माझा नमस्कार.